उद्धव ठाकरेंसोबत युती केल्यावर राज ठाकरे यांची खास मित्रासोबतची मैत्री कायमची तुटणार. कोण आहे हा मित्र? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या युतीच्या चर्चेमुळे महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालं. राज ठाकरेंनी दिलेल्या टाळीनंतर उद्धव ठाकरेंनी देखील प्रतिक्रिया दिली. उद्धव ठाकरेंसोबत युती केल्यावर राज ठाकरे यांची खास मित्रासोबतची मैत्री कायमची तुटणार आहे. राज ठाकरेंच्या खास मित्राने तशी प्रतिक्रिया दिली. कोण आहे हा राज ठाकरे यांचा खास मित्र, जाणून घेऊयात. भाजप नेते आशिष शेलारांनी केलेल्या मोठ्या विधानाची राज ठाकरे यांचे खास मित्र आशिष शेलार हेच आहेत. माझ्यासाठी वैयक्तिक मित्र विषय संपला असं म्हणत आशिष शेलार यांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या युतीच्या चर्चेवर प्रतिक्रिया दिली. यामुळे आशिष शेलार आणि राज ठाकरे यांच्या मैत्रीत दुरावा निर्माण होऊ शकतो. आशिष शेलारांच्या विधानानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. त्यामुळे शेलार आणि राज ठाकरे यांच्या मैत्रीत दुरावा आला की काय अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती होणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्यानंतर भाजपचे नेते आशिष शेलार यांनी महत्त्वपूर्ण वक्तव्य केलं. दरम्यान युतीबाबत आता चर्चा नको अशा सूचना राज ठाकरे यांनी मनसे कार्यकर्त्यांना दिल्या. युतीबाबत मीडियाशी न बोलण्याचे आदेशही राज ठाकरे यांनी दिल्याचं समजतं. राज ठाकरे परदेशातून मुंबईत आल्यानंतर या विषयावर जाहीरपणे बोलण्याची शक्यता आहे. खासदार नरेश म्हस्केंचा शिवसेना युबीटीवर हल्लाबोल केला. मुंबई मनपासाठी राज ठाकरेंनी साद घातली जात अशी टीका म्हस्के यांनी केली. उद्धव ठाकरे आधुनिक दुर्योधन असल्याचा टोला त्यांनी लगावला. उद्धव ठाकरेंमुळेच राज यांना पक्ष सोडावा लागला आणि राज ठाकरे पुन्हा उद्धव ठाकरेंकडे जाणार नाहीत असंही खासदार नरेश म्हस्के म्हणाले. आणि अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.